विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीमधील ही सुंदर अशी कविता माय मराठी आपण आज गायन करून शिकूया. या कवितेच्या कवयित्री आहेत संजीवनी मराठे. बघा, कोणताही धडा असो किंवा कविता असो, त्याचं नाव असं शेवटी लिहिलं असतं. इथं लिहिलंय बघा, हे संजीवनी मराठे, म्हणजे यांनी ही कविता लिहिलेली आहे. बघूया ही सुंदर अशी मराठीची इयत्ता पाचवीची कविता माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा. तुझी झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते. तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. तुझ्या स्वरूपा मिळते मी. तुझ्या स्वरूपा मिळते मी. बघा, या ठिकाणी सुंदर अशी कविता संजीवनी मराठे यांनी लिहिलेली आपण बघितली. ही परत परत ऐका, पाठ करा. अत्यंत सुंदर आणि अर्थपूर्ण कविता आहे. धन्यवाद.